Hingoli च्या कळमनुरी तालुक्यामध्ये आखाडा बाळापूर इथे ग्रामीण रुग्णालयातला एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया केलेल्या तब्बल त्रेचाळीस महिलांना थंडीच्या दिवसात जमिनीवरती झोपवण्यात आलं. आखाडा बाळापूर ग्रामीण रुग्णालयात त्रेचाळीस महिलांनी कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया केलेली होती आणि ग्रामीण रुग्णालयात कोणतीही सुविधा उपलब्ध नसल्यानं रुग्णालय प्रशासनानं या महिलांना चक्क जमिनीवरती झोपवलं. दरम्यान NDTV मराठीनं बातमी दाखवल्यानंतर अखेर आरोग्य प्रशासनाला जाग आली आहे. आखाडा बाळापूर जिल्हा शल्यचिकित्सक नितीन तडस यांनी रुग्णालयाची पाहणी केली. तसंच रुग्णालयात सध्या पन्नास बेडची व्यवस्था सुद्धा करण्यात आली आहे. दरम्यान या प्रकरणी वरिष्ठांकडून चौकशी करून दोषींवरती कारवाई करणार असल्याचंही तडस यांनी म्हटलेलं आहे.
मी डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलवरनं वीस एक्स्ट्रा बेड इथे अवेलेबल करून दिलेले आहेत. त्यामुळे या इथे पन्नास बेड झालेले आहेत आणि यापुढे प्रत्येक कॅम्पमध्ये प्रत्येक पेशंटला बेड मिळण्याची मी ग्वाही देतो. धन्यवाद.
इथून तुम्ही आज सकाळी पाहणी केलेली आहे आणि तुम्ही आता यापुढे काय कारवाई करणार आहात?
या प्रसंगाबद्दल मी आता आमची वरिष्ठ टीम पाठवून त्याची सखोल चौकशी करणार आहे आणि याच्यामध्ये जे दोषी आढळतील त्याच्यावर कारवाई करण्यात येईल.
Hingoli जिल्ह्यामध्ये असे कुठे कुठे प्रकार घडलेले आहेत, काही माहिती आहे का?
नाही, हा पहिलाच प्रकार इथे घडलेला आहे, पण पेशंट आणि त्यांच्या नातेवाईकांचं काही तक्रार नाही आहे.
तर एकीकडे आता जिल्हा चिकित्साची शल्यचिकित्सक जे आहेत त्यांचीच निलंबन होण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. Hingoli तल्या जिल्हा शल्यचिकित्सकाचं निलंबन होऊ शकतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आरोग्य सचिवांना फोन केलेला आहे आणि काही सूचना केलेल्या आहेत. या संपूर्ण प्रकरणामध्ये तब्बल त्रेचाळीस महिलांना त्यांची शस्त्रक्रिया झाल्यानंतर अशा पद्धतीनं खाली झोपवणं, खाली जमिनीवरती गाद्या टाकून झोपवणं हा प्रकारच निंदनीय असल्याचं बोललं जात होतं. यावरती या भागामध्ये खाटा जास्त नाहीयेत आणि म्हणून अशी वेळ आली असंही सांगितलं जात होतं. अर्थातच हा सगळा प्रकार उघड झाल्यानंतर मात्र जोरदार टीका झाली आणि आता देवेंद्र फडणवीस ॲक्शन मोडवर आलेले आहेत. आरोग्य सचिवांना त्यांनी फोन केलेला आहे आणि Hingoli तल्या जिल्हा शल्यचिकित्सकाचं निलंबन होऊ शकतं, आता ही शक्यता वर्तवली जाते. या संपूर्ण प्रकरणी एक मोठी कारवाई होऊ शकते, जेणेकरून येत्या काळात अशा घडामोडी घडू नयेत. अधिक माहिती घेऊयात, समाधान कांबळे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. समाधान, महत्वाची अपडेट येतेय, जिल्हा शल्यचिकित्सकांचं निलंबन होऊ शकतं, काय अधिक माहिती?
निश्चितच प्रज्ञा, काल जे Hingoli च्या कळमनुरी तालुक्यातील जे आखाडा बाळापूर जे हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलमध्ये त्रेचाळीस महिलांना जे आहे ते शस्त्रक्रिया केल्यानंतर जमिनीवर रोपण्याचा प्रकार घडला होता आणि याचाच दखल जे आहे ते मुख्यमंत्र्यांनी घेतल्याचं पाहायला मिळत आहे. जे आहे ते या डॉक्टरांना सचिवालयातून फोन आला होता आणि यांच्या निलंबनाची कारवाई जी आहे ते होणार असल्याचं कळतंय. त्याचबरोबर जे आहे ते कळमनुरी विधानसभेचे आमदार संतोष बांगर यांनी सुद्धा येऊन येथे पाहणी केलेली आहे आणि यांनी जर जे संतोष बांगर आहेत त्यांनी डॉक्टरांची पाठ थापडलेली आहे. कोणताही जे प्रकार आहे तो घडलेला नाही असं जे त्यांनी सांगितलेलं आहे. या संदर्भात जे आहे ते शल्यचिकित्सक शल्यचिकित्सक आहेत त्यांच्याशी आम्ही बातचीत केलेली आहे आणि त्यांनी सुद्धा हा जो प्रकार आहे हा बेड कमी असल्यामुळे हा प्रकार घडलेला आहे आणि hingoli शासकीय रुग्णालयातून आम्ही अजून वीस बेडची व्यवस्था इथे करण्यात आलेली आहे आणि हे एका दिवसाचं शिबिर असल्या कारणानं येथून आता संपूर्ण शस्त्रक्रिया झाल्यानंतर या महिला सुद्धा आता घरी पोहोचलेल्या आहेत. प्रज्ञा,
नक्कीच. मात्र या संपूर्ण प्रकरणानंतर चांगलीच खळबळ माजली होती, तातडीनं बेड मागवावे लागले होते. हे बेड नेमके कुठून मागवण्यात आले होते आणि आता जो फोन आलेला आहे असं कळतंय या संपूर्ण प्रकरणामध्ये मुख्यमंत्र्यांकडूनच, त्याबद्दल काय अधिक माहिती आहे?
निश्चित निश्चित हे प्रकार घडल्यानंतर जे आहे ते जिल्हा जिल्हा शल्य चिकित्सक जे आहेत नितीन तडस जे आहेत त्यांनी hingoli जिल्हा सामान्य रुग्णालयातून वीस बेडची जी आहे ती व्यवस्था या आखाडा बाळापूर रुग्णालयात करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जे आहे ते यांनी पाहणी केलेली आहे आणि पाहणी दरम्यान येथे कोणताही अनुचित प्रकार घडले नाही असं सांगण्यात आलेलं आहे. आम्ही जे आहे ते या पेशंटच्या नातेवाईकांशी बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र आमची सुविधा होणार नाही या याने या पेशंटनी बोलण्यास नकार दिलेला आहे. मात्र जिल्हा शल्य चिकित्सक यांना सचिवालयातून कॉल आला होता आणि तुमच्या निलंबनाची कारवाई करण्यात येणार आहे अशी प्राथमिक माहिती जी आहे ते आम्हाला मिळालेली आहे. प्रज्ञा.
नक्कीच. संपूर्ण प्रकरणामध्ये आपण बघतोय की विरोधकांनी सुद्धा जोरदार अशा पद्धतीनं टीका केलेली होती या सगळ्या प्रकारावरती. यापूर्वीच जर लक्ष घातलं गेलं असतं तर ही वेळ आली नसती असंही म्हटलं जातंय. आणि या संपूर्ण जो विभागच आहे तो वाऱ्यावर आहे, कारण मंत्रालयाचा कोणी प्रमुख नाहीये, या मंत्रिपदी कोणीही विराजमान नाहीये अशीही टीका होत होती. या प्राथमिक आरोग्य जे केंद्र आहे इथे मुळातच किती बेडसाठीचं हे केंद्र बनवलेलं आहे आणि जी खाटांची व्यवस्था असायला हवी ती पूर्वीच असायला हवी होती का, नंतर ही व्यवस्था आरडाओरड झाल्यावर करण्यात आली का, याबद्दल सांगाल? समाधान समाधान यांच्याकडनं आपण अधिक माहिती घेतोय. मात्र आपण बघतोय हे जे जिल्हा चिकित्सालय आहे तिथे कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया महिलांवरती झाली होती. आता त्या त्रेचाळीस महिला बऱ्या होऊन घरीही परतलेल्या आहेत. मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये या महिलांना सुरुवातीला जमिनीवरती झोपवल्याच्या प्रकरणामुळे मोठी टीका होतीये.